तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? तर तानाजी मुठे, नमस्कार सर, नमस्कार नमस्कार, कशा आहात तुम्ही? तर AK sir, तुमचं यूट्यूबचं पेमेंट आलं आहे का अजून एक तरी? नाही, माझं पेमेंट नाही का आता आलं असतं एक पेमेंट, पण माझा तो अकाउंटचा प्रॉब्लेम झाल्यामुळे ना तर आपला पेमेंट नाही आला. त्यात ॲडसनचा पिन नाही का, ॲडसनचा गुगल आपला ईमेल ID हरवल्यामुळं आपलं पेमेंट काय आजपर्यंत आला नाही मग. तर पटापट मित्रांनो लाईव्हला या, लाईक करा, कमेंट करा. Okay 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 sir. या 22ला नाही पण पुढच्या 22ला नाही का माझं पेमेंट यूट्यूबचं पहिलं पेमेंट येईल. आणि दिवाळीच्या सर्वांनाच खूप खूप शुभेच्छा. आता दिवाळी संपत संपतच आली, आज भाऊबीज आहे. तर पटापट लाईक करा, कमेंट करा.
मग तो पेमेंट बुडला का? हो, ते आधीच नाही का, आधीच जेवढे डॉलर झालते ना, तर तेवढे डॉलर आता बंद, कॅन्सल झाले. आता परत नव्यानं सुरुवात झाली. तर जवळजवळ 60 का 65 डॉलर झाले होते, मग तेवढे गेले डॉलर, आता परत झालेच जमा. आणि मी बसले मस्तपैकी टेंट हाऊसच्या गॅलरीमध्ये. आणि टेंट हाऊसच्या गॅलरीत या संध्याकाळचं ह्या टायमाचं हे वातावरण आहे समोरचं, एकदम मस्त प्रकारे वातावरण आहे. <coughs> विश्वनाथ मोरे सर नमस्कार सर, दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. किसन सर नमस्कार, दिवाळी पाडवा भाऊबीजेच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. चहा पाणी झाला का? पाऊस आहे का तिकडे? आमच्याकडे जोरदार पाऊस आहे. नाही सर, पाऊस नाही, एकदम कडक मस्त ऊन होता आज दिवसभर आणि पाऊस नाही इकडं. तुम्हाला पण पाडव्याच्या दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा भाऊबीजेच्या. एक सर काय म्हणतात सर, किती व्ह्यूजमध्ये $1 होतो? तर माझं नाही का दोन व्हिडिओ, एक 5000 आणि एक नाही तो 7000 गेला, पण काहीतरी 5000 व्ह्यूजला नाही का $2 मला जमा झाले ते. म्हणजे कधी कधी ॲव्हरेज ड्युरेशनवर राहत आहे, म्हणजे त्याच्यावर, म्हणजे 5000 व्ह्यूजला मला $2 येते ती, म्हणजे माझ्या अंदाजानुसार. तर पटापट लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला जर नवीन कोणी असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर आज मस्त म्हणजे बरेच पाच एक दिवस झाले व्हिडिओज टाकला नाही, कारण जरा गडबड असल्यामुळं व्हिडिओज टाकला नाही. व्हिडिओ तयार आहेत पण एडिटिंगला वेळाचं नाही आहे. रात्री पण नेटवर्क क्षेत्राच्या बाहेर गेलो होतो, सासूरवाडीला म्हणजे फोपसंडीला गेलो होतो, तर त्याच्यामुळं मग आताच आलो आहे. आणि आता आल्यानंतर इकडं आपल्या कस्टमर पण आले, ती 3 जण आहे ती नगरचे, नगरचे तिघं जण आहे ते आले ते फिरायला. आणि उद्या पण मी याला नांदेडला जाणार आहे, कारण तीन दिवसाची ट्रिप आहे नांदेडला. माहूरगड असं बऱ्याच ठिकाणी जायचं आहे. सेगाव, माहूरगड, परत दत्तांचं काहीतरी आहे तिथं, अंबाजोगाई, तर बऱ्याच ठिकाणी मी जाणार आहे. कारण आमचं प्रदूषण निवारण मंडळाचं <coughs> नवं साहित्य संमेलन आहे, त्या संमेलनासाठी जायचं आहे.
तर नगरमधून बस आहे, तर त्या बसने जाणार आहे. तर पटापट लाईक करा, कमेंट करा. तर काही काही कमेंट आहेत ना, कमेंट करतात का नाही, कमेंट मला दिसत नाही. तर पटापट लाईक करा, कमेंट करा. बेस्ट. नमस्कार पिचड सर, नमस्कार. कशा झालं का चहा पाणी? तर निवांत बसले टेंट हाऊसच्या गॅलरीमध्ये. म्हणजे कस्टमर आलेत, ते गेलेत मारुती दादाला भेटायला. मग बसलोय मी आता, जेवणाची तयारी करायची त्यांची. पण काय तिघच जण आहेत, त्याच्यामुळे नाही का काही टेन्शन नाही, निवांत बसायचं. तर पटापट लाईक करा, कमेंट करा. चॅनलला जर नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करा. तर या टायमाला टेंट हाऊसच्या गॅलरीत जर माणूस बसला, एकदम निवांत आणि एकदम फ्रेश माणूस होतोय.
तर लाईव्ह तो एक 15-20 मिनिटच घेणार आहे, कारण जास्त वेळ नाही घेणार, कारण आपल्यालाच मला पण स्वयंपाक बनवायचे आहे. साठ हो, झालं तुमचं झालं का? हो, माझं चहा पाणी झालंच आहे, आता बसलो निवांत. कारण या गॅलरीमध्ये आहे ना चहा प्यायला इतकी भारी मजा येते ना. बेस्ट आर्ट एकदम मस्त आणि समोरचं वातावरण पण एकदम भारी दिसतंय, कारण समोरच पाणी, मोठा एकदम ब्रिज आहे. तर पटापट लाईक करा, कमेंट करा. बेस्ट जंगले दादांना फोन केला होता दसऱ्याला. हो का? आमचा काय 2-3 दिवस झालं फोनच नाही झाला, कारण मी काल गेलो होतो सासरवाडीला, तिकडं काही नेटवर्क नसतंय. त्यांच्या सासरवाडीला रेंज नाही, माझ्या सासरवाडीला रेंज नाही राहत. <coughs> त्याच्यामुळे काही फोनच केला नाही. Vishwanath More sir, Kisan sir tent हाऊसमधून दिसणारा नजारा खूप छान, अप्रतिम. किसन सर समोर दिसणारा बी नाही, तो समोर जो दिसतोय ना तर तो <laughs> बिताका नाही आहे, तर हाय नाही का समोर इकडं, त्यामुळे बरं का इथं समोर जो दिसतोय ना तो पाबरगड आहे. पाबरगड आहे, एकदम मस्त गड आहे तो पण.
आणि एकदम म्हणजे आभाळ टेकल्यासारखंच वाटत आहे. आणि त्याच्यात जर ऊन जर असतं ना, एकदम भारी वातावरण दिसलं असतं. पण आज जरा आभाळाचं आहे. आता जरा आभाळ आलंय. सकाळी सकाळीच लईच ऊन होतं, आता जरा आभाळ आलंय. तर पटापट लाईक करा, कमेंट करा चॅनलमध्ये जर कोणी नवीन असेल तर.